नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसला झालेल्या भरतीमध्ये जे जी केचे प्रश्न विचारले होते ते कव्हर करणार आहोत. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे, मानवी मेंदूचा सर्वात मोठा भाग डॅश डॅश हा असतो. कोणता असतो? पर्याय क्रमांक सी प्रमस्तिष्क. ठीक आहे, प्रमस्तिष्क हा मानवी मेंदूचा सर्वात मोठा भाग असतो. याला मोठा मेंदू किंवा सेरेब्रम किंवा सेरेब्रुम असं म्हटलं जातं. ठीक आहे, तर हा सर्वात मोठा भाग असतो मानवी मेंदूचा. सर्वात लहान भाग कोणता असतो कमेंट करून सांगायचं आहे मला. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, पृथ्वीवर जीवित असलेला सर्वात विशाल सस्तन प्राणी कोणता? कोणता आहे? पर्याय क्रमांक डी निळा देवमासा हा पृथ्वीवर सध्या जीवित असलेला सर्वात विशाल सस्तन प्राणी आहे. या ब्लू व्हेलची किंवा निळ्या देवमाशाची बघा लांबी पंचवीस ते तीस मीटर, पंचवीस ते तीस मीटर एवढी असते लांबी, सुमारे पंचवीस ते तीस मीटर. त्यानंतर वजन सुमारे एकशे पन्नास ते एकशे ऐंशी टन, एकशे पन्नास ते एकशे ऐंशी टन एवढं असतं वजन. आणि निळा देवमासा याच्या हृदयाचे वजन, फक्त हृदयाचं वजन हे सहाशे किलोपर्यंत असू शकते, सुमारे सहाशे किलो, म्हणजे एका कार एवढं वजन फक्त हृदयाचं असतं निळा देवमाशाचं. ठीक आहे, हा पृथ्वीवर जीवित असलेला सध्या सर्वात विशाल सस्तन प्राणी आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक सी आहे जिराफ. तर पृथ्वीवरील सध्याच्या घडीला सर्वात उंच प्राणी म्हणून जिराफ याला ओळखलं जातं. उंट या ठिकाणी पोलीस भरतीत प्रश्न विचारला जातो, वाळवंटातील जहाज असं कोणत्या प्राण्यास म्हटलं जातं? तर उंटाला वाळवंटातील जहाज असं म्हटलं जातं. त्यानंतर प्रश्न आहे, मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली? कोणत्या साली झालेली आहे? अठराशे सत्तावन्न. अठराशे सत्तावन्नला स्थापना झालेलं मुंबई विद्यापीठ हे भारतातील सर्वात जुनं किंवा सर्वात पहिलं विद्यापीठ आहे. अठराशे सत्तावन्नला स्थापना झाली आहे. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाचे स्थान पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये आहे? कोणाचं आहे? दिलेल्या पर्यायापैकी वाई हे जे स्थान आहे ते पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये मोडते. ठीक आहे, वाई हे सातारा जिल्ह्यातील एक ठिकाण आहे जे पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये मोडते. त्यानंतर प्रश्न आहे, हाडे ठिसूळ होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याचा अभाव कारणीभूत असतो? कोणत्या? कॅल्शियम. पर्याय क्रमांक एक कॅल्शियमचा अभाव असल्यावर हाडे ठिसूळ होतात. तसेच जीवनसत्व जर असतं इथे तर डी जीवनसत्व याच्या अभावामुळे हाडे ठिसूळ किंवा कमजोर होतात, डी जीवनसत्व. ठीक आहे, वातावरणात सर्वाधिक वायू कोणता आहे? तर नायट्रोजन हा वातावरणातील सर्वाधिक वायू आहे. म्हणजे पृथ्वीवर जे काय वातावरण आहे त्याच्यात सर्वात जास्त प्रमाण कशाचं आहे? नायट्रोजनचं आहे. किती प्रमाण आहे कमेंट करून सांगायचं आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, सध्या पुढीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा म्हणून भारतात ओळखली जात नाही? कोणती भाषा आहे जी जिला आतापर्यंत अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला नाही? तर सध्या दिलेल्या पर्यायापैकी गुजराती ही अभिजात भाषा नाही, बाकी संस्कृत, तमिळ, कन्नड या अभिजात भाषा आहेत. ठीक आहे. सध्या भारतामध्ये एकूण किती अभिजात भाषा आहेत? तर अकरा. हा प्रश्न महत्त्वाचा असू शकतो. ठीक आहे, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. सध्या अकरा भाषा आहेत ज्यांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. तुम्हाला माहीत असतील तर कमेंट करून सांगायच्या आहेत अकरा भाषा कोणत्या. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. कधी? तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला. जर प्रश्न विचारला तर तारीख आपल्याला माहीत असली पाहिजे. ठीक आहे, आता याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, सर्वात आधी कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे? तर तमिळ या भाषेला सर्वात आधी अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे दोन हजार चारमध्ये. ठीक आहे, दोन हजार चारमध्ये तमिळ या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला पहिला. त्यानंतर दुसरा मिळालेला आहे संस्कृतला दोन हजार पाचमध्ये. ठीक आहे, दोन हजार पाचमध्ये संस्कृतला मिळालेला आहे. आपल्या मराठीला कधी मिळालेला आहे? दोन हजार चोवीसला, हे विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, सध्या भाषा आहेत अकरा अभिजात भाषा. ठीक आहे, जर प्रश्न इंग्लिशचा रेफरन्स घेऊन विचारला तर सध्या भारतामध्ये किती क्लासिकल लँग्वेज आहेत असा विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर उत्तर तेच अभिजात भाषेचंच द्यायचं आहे आपल्याला. ओके, पुढील प्रश्न आहे, ऐजवाल ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? राजधानीवर एकात दोन प्रश्न नम नेमके पडत असतात दरवर्षी. ठीक आहे, तर ऐजवाल ही म मिझोरम, पर्याय क्रमांक सी मिझोरम या राज्याची राजधानी आहे ऐजवाल. मणिपूरची आहे इम्फाळ, मेघालयची आहे शिलाँग, नागालँडची आहे कोहिमा. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, कस्तुरी मांजर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळते? हा बऱ्याच वेळेला विचारलेला प्रश्न आहे. रायगड जिल्ह्यामध्ये आढळते कस्तुरी मांजर महाराष्ट्रात विशेषतः. ठीक आहे, रायगडमध्ये आढळते. कस्तुरी मांजराच्या शरीरातून येणाऱ्या स्रावाला कस्तुरी असं म्हटलं जातं. याचा वापर प्राचीन काळापासून अत्तर व औषधे बनवण्यासाठी केला जात असतो. हा जो प्राणी आहे तो फक्त रात्री सक्रिय असतो. ठीक आहे, रायगडमध्ये विशेषतः आढळून येतो. त्यानंतर प्रश्न आहे, वर्धा नदीच्या खोऱ्यात सापडणारे महत्त्वाचे ऊर्जा साधन. वर्धा नदीच्या खोऱ्यात सापडणारे महत्त्वाचे ऊर्जा साधन आहे दगडी कोळसा. ठीक आहे, दगडी कोळसा.
या ठिकाणी वर्धा नदीचा संदर्भ आहे बघा, तर वर्धा नदीचा उगम आपल्याला लक्षात ठेवायचा आहे मध्य प्रदेशमधील बैतूल जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगेत होतो. ठीक आहे. त्यानंतर वर्धा नदी पुढे जाऊन वैनगंगेला मिळते. ठीक आहे. वर्धा ही वैनगंगेला मिळते आणि तिथून पुढचा जो प्रवाह आहे तो प्राणहिता म्हणून ओळखला जातो. ठीक आहे. प्रश्न विचारलेला आहे, प्राणहिता नदी कोणत्या दोन नद्यांच्या संगमाने तयार झालेली आहे? तर वर्धा व वैनगंगा. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणते शहर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्टवर वसलेले आहे? कोणते शहर? सोलापूर. सोलापूर हे शहर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्टवर वसलेले आहे. हा महामार्ग कोणत्या दोन शहरांना किंवा ठिकाणांना जोडतो? तर महाराष्ट्रातील पुणे आणि आंध्र प्रदेशमधील मच्छलीपट्टणम या दोन शहरांना जोडणारा महामार्ग म्हणजे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर प्रश्न आहे, प्रकाश संश्लेषण दरम्यान कोणता वायू शोषला जातो? कोणता? Carbon dioxide. Carbon dioxide हा शोषला जातो आणि ऑक्सिजन हा सोडला जातो. प्रकाश संश्लेषणाद्वारे काय होतं? तर वनस्पती आपलं अन्न तयार करत असतात. ठीक आहे, प्रकाश संश्लेषण या प्रक्रियेद्वारे. त्यानंतर प्रश्न आहे, बिमस्टेक या संस्थेमध्ये खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश नाही? दिलेल्या पर्यायांपैकी अफगाणिस्तान या देशाचा समावेश बिमस्टेक या संस्थेमध्ये नाही. सध्या बिमस्टेकमध्ये एकूण सात सदस्य आहेत. सात सदस्य आहेत, त्यामध्ये भारत, बांगलादेश, भूतान, नेपाळ, म्यानमार, श्रीलंका आणि थायलंड यांचा समावेश होतो. बिमस्टेकची स्थापना कधी झाली प्रश्न विचारला तर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये बिमस्टेक या संघटनेची स्थापना झालेली आहे. मुख्यालय जर विचारलं तर बांगलादेशमधील ढाका या ठिकाणी आहे. फुल फॉर्म आहे याचा Bay of Bengal Initiative for Multisectoral Technical and Economic Cooperation. ठीक आहे, आपलं मूळ उत्तर आहे अफगाणिस्तान हा बिमस्टेकचा मेंबर नाही. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जलविद्युत प्रकल्पास अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेषा असे म्हटले जाते? कोणत्या? तर कोयना. हा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारलेला आहे. कोयना या प्रकल्पास अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेषा असं म्हटलं जातं. सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता महाराष्ट्रातील हा प्रश्न जरी विचारला तरी कोयना उत्तर द्यायचं आहे. कोणत्या नदीवर आहे? कोयना नदीवर आहे, साताऱ्यामध्ये आहे. जलाशयाचं नाव आहे बघा या धरणाच्या शिवसागर. शिवसागर. ठीक आहे, कोयना नदीचा उगम मला कमेंट करून सांगायचा आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रकल्प आहे बी ऑप्शनमध्ये जायकवाडी. हा देखील तितकाच महत्त्वाचा जलविद्युत प्रकल्प आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, गोदावरी नदीवर आहे. ठीक आहे, जलाशयाचं नाव आहे नाथसागर आणि या परिसरात उद्यान जे बनवलेलं आहे ते संत ज्ञानेश्वर उद्यान. हा देखील प्रश्न विचारलेला आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी विधवा पुनर्विवाह कोणत्या वर्षी घडवून आणला? कोणत्या वर्षी आणलेला आहे? अठराशे चौसष्टला. अठराशे चौसष्टमध्ये त्यांनी विधवा पुनर्विवाह घडवून आणला होता. महात्मा फुलेंवर एक ते दोन प्रश्न हमखास विचारले जातात प्रत्येक जिल्ह्यामध्ये, त्यामुळे यांच्याबद्दल डिटेल माहिती आपल्याला ठेवायची आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म विचारला जातो अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस तारीख लक्षात ठेवायची आहे. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसला त्यांचा जन्म पुण्यामध्ये झाला, पण त्यांचं मूळ गाव साताऱ्यातील कटगुण आहे. ठीक आहे, मूळ गाव विचारलेलं आहे परीक्षेत, कटगुण हे साताऱ्यातील गाव त्यांचं मूळ गाव आहे. जन्म पुण्यात झालेला आहे अठराशे सत्तावीसमध्ये. मूळ आडनाव विचारलं जातं त्यांचं. ठीक आहे, मूळ आडनाव गोरे, गोरे हे महात्मा फुले यांचं मूळ आडनाव आहे. पहिली शाळा त्यांनी कुठे सुरू केली? भारतातील मै मुलींची पहिली शाळा त्यांनी पुण्यातील भिडेवाडा इथे सुरू केली. ठीक आहे, पुण्यामध्ये भिडेवाडा या ठिकाणी. त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती कधी? अठराशे त्र्याहत्तरमध्ये. मोस्ट I am P प्रश्न, अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यांचे ग्रंथ विचारले जातात, त्यापैकी तीन महत्त्वाचे सर्वात गुलामगिरी, ब्राह्मणांचे कसब आणि शेतकऱ्यांचा असूड हे तीन मोस्ट रिपीटेड ग्रंथ आहेत त्यांचे. ठीक आहे, एवढे महत्त्वाचे प्रश्न यांच्यावर विचारले जातात महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर. आणि एक प्रश्न विचारला जातो तो म्हणजे महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर कोणास म्हटलं जातं? महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर असं म्हटलं जातं. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक सर्वाधिक वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय क्रमांक एक गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र आहे. आता सर्वात कमी वनक्षेत्र कुठे आहे मला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, प्रदूषणामुळे वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते तेव्हा काय होते? तर तापमानात वाढ होते. ग्लोबल वॉर्मिंग म्हटलं जातं इंग्लिशमध्ये, तापमान वाढते कशामुळे? कार्बन डायऑक्साईड जेव्हा वातावरणात वाढतो तेव्हा. अशा प्रकारे आपण सोळा महत्त्वाचे प्रश्न आणि त्यामधून तीस चाळीस प्रश्न आपण तुमचे कव्हर केलेले आहेत जे गेल्या वर्षी विचारले होते पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.